तिकडे काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी केलाय दंगा आणि इकडे महाराष्ट्रात mahayuti त सुरू झालाय पंगा. कसला पंगा, तर काश्मीरमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी जी मदत सरकारकडून केली गेली आहे त्यात अधिकृतपणे मुख्यमंत्र्यांकडून पर्यटन मंत्री गिरीश महाजन हे काश्मीरमध्ये जाऊन सगळी व्यवस्था पाहत होते. एकीकडे मुंबई आणि पुणे एअरपोर्टवर देखील आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, माधुरी मिसाळ हे मंत्री येणाऱ्या पर्यटकांना त्यांच्या घरी, त्यांच्या मूळ गावी जाण्याची व्यवस्था लावून देत होते. असं असताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतःची वेगळी यंत्रणा लावून एक वेगळी चूल मांडत या पर्यटकांना दिलासा द्यायला ते श्रीनगरला पोहोचले. त्यांनी स्वखर्चानं 2 विमानं अरेंज केली. जवळपास 250 पर्यटकांना त्यांनी पहिल्या खेपेत महाराष्ट्रात परत आणलं. आणि महत्त्वाचं म्हणजे ते स्वतः स्वतः जेव्हा या भांबावलेल्या आणि अवसान गळालेल्या घाबरलेल्या पर्यटकांच्या मदतीला पोहोचले तेव्हा त्या लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलं, त्यांना धीर मिळाला. आपण बोलतो ना, जीवात जीव आला, तसा त्या शेकडो पर्यटकांचा जीव भांड्यात पडला. अशा आणीबाणीच्या प्रसंगात मानसिक आधार हा फार महत्त्वाचा असतो आणि तो आधार देण्यात शिंदे यशस्वी ठरले. इतर कुठल्याच राज्यात एवढा मोठा नेता त्यांचा स्वतःहून या बॅटलफील्डवर उतरलेला आपण पाहिलेला नाही, कारण भारतभरातले वेगवेगळ्या राज्यातले पर्यटक तिकडे होते, तर त्या त्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा तेवढ्या तोडीचा नेता काश्मीरमध्ये हजर झाला नव्हता. eknath shinde आले आणि म्हणूनच शिंदेंचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आता त्यांना म्हणा किंवा आता त्यांचा आपत्ती व्यवस्थापनातला गाढा अनुभव आणि त्यांच्यातला बाका प्रसंगांना भिडणारा शिवसैनिक या दोन जमेच्या बाजू त्यांच्याकडे होत्याच, प्लस या दोन गुणधर्मांमुळे त्यांना अशा प्रसंगी हातावर हात ठेवून स्वस्थ बसता देखील येत नव्हतं, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. हा एक अँगल झाला, त्यांचा स्वभाव, भिडण्याची वृत्ती, त्यामुळे हा एक अँगल आहे या सगळ्याच्या मागे. आणि दुसरा अँगल हा सुद्धा असू शकतो की मागच्या काही महिन्यांपासून म्हणजे मुख्यमंत्रीपद हिरावलं गेल्यापासून नाराजीचं जाळं चेहऱ्यावर घेऊन फिरणाऱ्या शिंदेंनी या प्रसंगात काश्मीरला धाव घेत devendra fadnaviसांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. तसा केलाय का हा एक संशोधनाचा विषय. महाराष्ट्रातल्या पर्यटकांसाठी त्यांचं धावून जाणं जसं कालपासून चर्चेचा विषय बनलेला आहे, तसंच ते कौतुकाचाही विषय बनलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांसाठी म्हणजे अगदी देवेंद्रजी, अजितदादा यांच्यासाठी डोकेदुखीही बनलेलं आहे. आज प्रत्येकाला वाटतंय की मुख्यमंत्री या नात्यानं काश्मीरमध्ये देवेंद्रजी यायला हवे होते. दादांच्या समर्थकांची तर पार गोची झाली आहे, कारण ज्या पद्धतीनं देवेंद्रजी CM म्हणून फुटेज खाऊन जातात प्रत्येक कार्यक्रमात, त्याच पद्धतीनं eknath shinde हे सातत्यानं कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमांमुळे, त्यांच्या पक्षात होणाऱ्या पक्षप्रवेशांमुळे हे चर्चेत असतात.
तसं अजितदादांचं नाही आहे. आणि शिंदेंचं म्हणाल, आताचा काश्मीर दौरा तर शिंदेंचा मास्टर स्ट्रोकच होता. त्यामुळे eknath shinde mahayuti आपल्या सहकाऱ्यांवर कुरघोडी करू पाहत आहेत का, हा प्रश्न माध्यमांनी कालपासून चालवायला सुरुवात केलेला आहे. पण मित्र, आपला आजचा मुद्दा थोडासा वेगळाच आहे. eknath shinde काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सोडवण्यासाठी स्वतः पुढाकार घेऊन गेले. लोकांना ते आवडलं, लाडक्या बहिणींना वाटलं आपला भाऊ आला आपल्यासाठी धावत.
सर, आम्ही लाडक्या बहिणी आहे तुमच्या, तुम्ही भाऊ म्हणल्यावर येणारच आमच्याकडे.
तर अनेकांनी एकनाथ नव्हे, तुम्ही खऱ्या अर्थानं लोकनाथ आहात असं बोलून दाखवलं.
म्हणत होता की आमचा एकच नाथ एकनाथ.
शिंदेंना फुल ॲडव्हान्टेज मिळालं, ॲडव्हान्टेज eknath shinde. पण त्यांनी आपलं हे काम प्रॉपर शोकेस करण्यासाठी, त्याचा PR होण्यासाठी आपल्या चार्टर्ड फ्लाईटमधून मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या काही नामवंत चॅनेलच्या पत्रकारांना सोबत नेलं होतं. त्यांनी इमाने इतबारे कव्हरेज केलं त्या पत्रकारांनी आणि शिंदेंच्या इमेज बिल्डिंगला हातभार लावला. पण हे तेच गोल्डन गँगमधले शूटर्स होते जे संजय राऊतांच्या व्हॉट्सअप ग्रुपचे सभासद आहेत. सकाळचा भोंगा वाजण्याआधी या शूटर्सनी राऊतांना नेमके कोणते प्रश्न विचारायचे हे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पडतात. राऊत सांगतात मला हा प्रश्न विचार. दैनिक सामनाचा दावा आहे की त्यांचं दैनिक लाखोंचा खप असलेला आहे, पण त्यांची प्रिंट ऑर्डर जी छपाईची जी हे असते संख्या असते ती 22,000वर नसते. मग लाखोंचा खप कसा होतो सामनाचा? या लोणकडी थापा पचवण्यासाठी sanjay raut आपल्या त्या स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपवरच्या पत्रकारांना सामनाच्या दुसऱ्या दिवशीच्या अग्रलेखाचा मजकूर आधीच पाठवतात. त्यातल्या कुठल्या मुद्द्यांवर ब्रेकिंग न्यूज बनू शकते हे सुद्धा तेच सांगतात. आणि मग सकाळ सकाळी टीव्हीच्या स्क्रीनवर आपण पाहतो बिन पैशाचा तमाशा. हे लोक त्या त्या चॅनेलच्या मस्टरवर जरी असले, म्हणजे चाकरी कुणाची वेगळ्याचीच बजावत असले तरी ते मला संजय राऊतांचे पगारी जास्त वाटतात. आता त्यातला एक वादग्रस्त मालवणी पत्रकार जो नेमका कोणाचा हस्तक आहे हे आजवर कोणाच्या बापाला कळलेलं नाही, कारण जो सत्तेत असतो, जो खुर्चीवर बसलेला असतो त्याच्या कानाला हा चिटकलेला असतो. कारण त्या मालवणी पत्रकारानं शिंदेंसोबत चार्टर्ड फ्लाईटनं काश्मीर गाठलं, शिंदेंनीच दिवाळीत गिफ्ट दिलेला आयफोन जो होता त्याच्यावर शूटिंग केलं, त्यात त्याने माती खाल्ली. फ्लाईटमधून जाताना शिंदेंसोबत मिशन काश्मीरला जातोय अशा अपडेट्स टाकल्या. नंतर काश्मीरमधलं महागडं पंचतारांकित हॉटेल ललित ग्रँड जिथे हे राहत होते त्या हॉटेलच्या लॉनचं, काश्मीरच्या बर्फाच्छादित डोंगरांचं फुटेज आपल्या स्टेटसला ठेवलं. सोबत गाणंही. कोणतं गाणं? तर जे गाणं काश्मीरच्या हसीन वादियोंची ओळख बनलेलं आहे. ऐका.
हसी
दहशतवाद्यांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांच्या डोळ्यातलं पाणी अजूनही सुकलेलं नसताना आणि ते थांबता थांबत नसताना एकनाथ शिंदेंनी त्या मराठी माणसांचं दुःख हलकं करायला जोखीम पत्करून इकडे धाव घेतलेली असताना हे सो कॉल्ड पत्रकार काय करतायत, तर काश्मीरच्या हसीन वादियांचं कौतुक करतायत. अरे वा रे पत्रकार! या एका घटनेनं ट्विटरवर या भंपक पत्रकाराला लोकांनी भोसकायला सुरुवात केली. आणि त्याचबरोबर टीकेचे धनी ठरू लागले ते उपमुख्यमंत्री eknath shinde. का? तर त्यांना प्रसिद्धी हवी होती म्हणून त्यांनी असले नग आपल्यासोबत नेले असं लोकांचं म्हणणं पडलं. खरं कारण देव जाणो. काश्मीरमध्ये तुफान चर्चेत असलेल्या शिंदेंच्या लोकहितकारी कार्याचा धडाका पाहून धसका घेतलेल्यांनी त्या चांगल्या उद्देशाला बट्टा लावण्याची सुपारी ऐनवेळी दिली गेल्याची एक बातमी बाजारात फिरते. पत्रकाराच्या या बाजारू स्टेटसमुळे मिशन काश्मीरचा फज्जा तर उडालाच, पण सोबतच ही सुपारी पण वाजवली गेली की काय अशी शंका आता व्यक्त केली जाते. मित्रो, काश्मीरमध्ये अडकलेल्या परिजनांना सुखरूप परत आणणं हे महाराष्ट्र सरकारचं कर्तव्य होतंच, पण ते महायुतीतल्या तीनही नेत्यांनी सामंजस्यानं एकत्रित समन्वयानं करायला हवं होतं असं सगळेच बोलू लागलेत आता. एका बाजूला फडणवीस महाजन, तर दुसरीकडे eknath shinde, श्रीकांत शिंदे त्यांची टीम, आणि तिसरीकडे अजितदादा फोनवरून ओमर अब्दुल्ला या त्यांच्या फॅमिली फ्रेंडला विनवण्या करतायत. हे चित्र महायुतीतल्या बेदिलीचं लक्षण नव्हे तर प्रतीकच होतं. एका चांगल्या कामाला काही नतद्रष्ट सुपारीबाजांनी व्यवस्थित बट्टा लावला हेच काल पुन्हा सिद्ध झालं. तरीही एकनाथ शिंदेंच्या कामाचं विशेष कौतुक होतच आहे, पण महायुतीत सारं काही आलबेल नाही हे त्यातून अधोरेखित होणं हे दुर्दैव म्हणावं लागेल, नाही का? मित्रो, झाला गेला प्रकार पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.